नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सांगोलच्या बाजारात आणि ह्या पाडीची एका विक्री झाली आहे मित्रांनो. हो, कितीला दिलो?
एक सहाला.
एक सहाला. दाताला कसा आहे?
दोन दात, दोन दात,
दोन दात, दोन दात.
दाखवाई.
थांब जरा.
दाताला दुसरा आहे.
इकली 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 इकली.
हो का?
ए पाहुणे थांबा, पाहुणे कुठे गेला? दात बघा इथे या.
इकडे तीन, तिकडे तीन आणि मध्ये दोन बघायची.
दाताला दुसरा आहे मित्रांनो. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. काय अडचण नाही, कसलीच अडचण नाही.
आठ आहे इथं, दोन दात इथं.
अं, पहिला रो आहे ना?
पहिला रो, पहिला रो, पहिला रो.
पहिला रुपाडे एक लाख सहा हजार रुपये दिली.
एक लाख सहाला दिले.
बर, पिळेल किती? दहा दहा पिळेल का?
दादा पिळेल की दादा.
बर, तर मित्रांनो एक लाख सहा हजार रुपयाला ही पाडीची विक्री झालेली आहे.
पाहुणं काय बरं का हिचं?
चेक करताय काय हो?
पण चुकतंय बरं का. ही जी आडव्या जिबीचा ढोर आहे, ही काय बोलून येणार नाही. बसू नका, उभं राहावा.
ओ इली काय? होय इली आहे.
हा वेल आहे, वेल आहे. हा वेल आहे.
झारबीर एकदम व्यवस्थित,
ओके, एकदम सगळं टाकाटक,
सडाला भांड्याला बोलीत राहून.
सगळं बोल.
तर मित्रांनो एक लाख सहा हजार रुपयाला ही गाय गेलेली आहे. ओ चेक करून बघताय काय करताय?
चेक करायचे, चेक करायचे, करायचे.
चेक कराई मग कोण करणार आहे?
दोन मिनिटं आलो, दोन मिनिट, दोन मिनिट पाणी आणून दे.
तर मित्रांनो गाईचा ह्या चौक बघा,
सकाळी काढलंय का? हे आहे काढलेला आहे का?
त्याचबरोबर कास एकदम चांगली
जरा सांगोलच्या बाजारात आहे.
अ करा चेक.
फोन करू तुम्हाला थोडं जरा बाहेर पडलं.
पाहताय तुम्ही. शांत आहे बा मित्रांनो, एकदम काय अडचण नाही आणि चारी सडे एकदम व्यवस्थित आहेत.
नाही, शांत आहे, शांत आहे. नाही काय मामा बघा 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 बाबा, एवढं लांब काय ते काय घोडा आहे वेळा तुम्हाला.
त्याचबरोबर
हो करा, कोण चेक करणार आहे?
सगळे अगदी व्यवस्थित आहे. एक एक जण, ओ एक जण कोणतर बसा, लय जण बसला गोळ होतोय.
हो मामा, माग सरा तुम्ही.
माग सराव.
थांब थांब जरा, मला दूध कसं येते बघू.
दूध काय आहे हो? दूध आहे,
बघू दे रे.
दूध काय एकच नंबर आहे.
मस्त फसफशीत आहे.
पलीकडे बघ, बघितलं पाहिजे ना पीस.
वा,
बघू
नाही बघू
बरोबर आहे,
दे रे.
नाही, दहा बारा बघा की, दहा वेळा
बरोबर आहे. दहा वेळा बघा तुम्ही.
पैसा द्यायचा आहे का?
बघा की, एकदा का चांगलं पिळ बाबा, फास फास.
पैसा द्यायचा असं कसं म्हणून चालतं लागा?
एक नंबर मित्रांनो, पाहताय तुम्ही आता चारही सड चांगली चालतायत आणि दूध पण अगदी व्यवस्थित देते. एक लाख सहा हजार रुपयाला गाय दिलेली आहे.
कुठे गेलं पोरगा?
दाताला दुशी आहे आणि दहा दहा लिटर तरी आरामात पिळते मित्रांनो.
जरा पाहुण्याला बोलायला लाव.
चारी पण सडे एकदम मस्त आहेत. त्याचबरोबर गाईची कातन बघा तुम्ही, एकदम चांगली आहे, पॅच चांगले आहेत, एकदम मऊ कातन आहे.
लाव मस्त करा, लाव मस्त करा, मस्त करा, लाव मस्त करा.
ए थांबा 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 थांबा, लावता व्यवस्थित का? मी लावू द्या, लावू का मी का काय करताय? लावा मग. तर एक लाख सहा हजार रुपयाला
लावा लावा
गाय दिलेली आहे मित्रांनो. काय अडचण नाही, एकदम व्यवस्थित आहे. गुलाल लावायला चालू आहे तिला. एक लाख सहा हजार रुपये. ए पोरा वडणू कसं पण मधनं वडणू मधनं वडणू.
आन्या दारी पडलेलं व्हिडिओ व्हिडिओ सगळं बघा. चला आन्या आन्या आम्ही तकडं आहे काय तेवढं बघतो. एक काम करा, बळ भाऊन शर्ट जावा.
एकदम जातीवंत गाय आहे मित्रांनो, काहीच कसलीच फसवणूक होणार नाही इथं.
झालं का शेटजी?
पिनू जाधव यांच्या दावणीला ही गाय दिलेली आहे. घेणाऱ्यांचं गाव कुठलं आहे हो?
ओ शेटजी पुढे या.
आटपाडीत आहे तुम्ही?
आटपाडी कोळेकर कुठं जावा दे दे सांगते जरा.
कोळेकर आटपाडीचे. आपल्याकडे आता घरी किती गाय आहेत? एकच आहे, हे दुसरी घेतली. बर, चांगला आहे दूध धंदा, चांगला आहे शेतकऱ्यांना. दूध धंदा म्हणून जोड व्यवसाय दुधाचा एकदम चांगला आहे मित्रांनो. गाईचा तुम्ही पाठीमागचा चौक पहा, त्याचबरोबर कास पण एकदम चांगले, चारी सडे एकदम समान आहेत. त्याचबरोबर पायाची खुरं एकदम चांगली आहेत. कानामध्ये कसल्याही प्रकारची अडचण नाही, डोळे एकदम पाणीदार आहेत, नाकपुड्या चांगल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, गाय दाताला दुशी आहे आणि पहिला रॉय. आणखी पण ही थोडीशी दुसऱ्या हाताला गाय थोडी मोठी होणार आहे मित्रांनो, त्यामुळे आणि एकदम चांगला व्यवहार झाला, चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना ती गाय परवडली. कारण आटपाडी कोल्हापूर तिकडं दुधाला रेट चांगला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला मी बाजारामध्ये दाखवणार आहे. आणखी एक व्यवहार झाला बा मित्रांनो. किती दिले?
एक अकराला.
ओ किती दिले? ती एक लाख एक हजार रुपयाला ही गाय दिली मित्रांनो. ओ दाताल कशी ती? दाखवा ही, दाखवा ही, दाखवा ती दात दाखवा हिचं. एक लाख एक हजार रुपयाला गाय दिलेली मित्रांनो. दात दाखवा तिचा आधी. वर घ्या, वर घ्या. इथं थोडं मोकळं केलं असतं मी बरं झालं असतं. ओके, दाताला दुसरी मित्रांनो. ही पण गाय एकदम चांगली, एक लाख एक हजार रुपयाला गाय गेलेली आहे मित्रांनो. पाठीमागचा त्याचा चौक बघा. आणखी भरपूर वाढ वाढणार आहे मित्रांनो गाय ती.
ओ टायमिंग किती दिवस जाईल आणि दुधाला कशी जाईल? दहा अकरा दहा अकरा लिटर दूध पिळेल मित्रांनो. एकदम शांत गाय आहे, बघताय तुम्ही, कसल्याही प्रकारची अडचण नाही. दाताला दुशी आहे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो. प्यासला पण चांगले, कातन पण चांगले, डोळे पाणीदार आहेत सगळ्यात महत्वाचं. त्याचबरोबर नाकपुडे एकदम व्यवस्थित आहेत, पायाची खुरे व्यवस्थित आहेत.
गडिंगला गेली, गडिंगला
आणि पाठीमागचा जर चौक बघितला, गड इंग्लजला दिली काय?
गडिंगला
बर, गड इंग्लजला ही गाय गेलेली मित्रांनो. पाठीमागचा चौक बघा, पहिला रो आहे ना?
पहिला रॉय चार दात आहे,
पहिला रो आहे बघा, चार दात आहे. दुसरे दुसरे हा, आणखी पण कास करणार आहे मित्रांनो गाय थोडीशी.
तुझे हा दोन दात आहे. अजून अकरा दिवस टाइम आहे.
अकरा दिवस टायमिंग आहे का? अकरा दिवस टायमिंग आहे मेनक्यात मित्रांनो. शेवटच्या पाच सहा दिवसामध्ये एकदम चांगली कास करते. पिनू जाधवजी ना,
माणिक जाधव, माणिक जाधव.
माणिक जाधव कुठं आहे? माणिक नाना कुठं आहे? ती पण द्यायचं चालू आहे काय? हो, मोबाईल नंबर सांगा आपला भाऊजीजी.
शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव शहाऐंशी अठ्ठावन्न.
शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव शहाऐंशी अठ्ठावन्न. पिनू जाधव, पिनू जाधव असं यांचं नाव आहे मित्रांनो. आता यांचा मी मोबाईल नंबर सांगितलाय तुम्हाला. चालू आहे व्यवहार, चालू आहे का? बरं, व्यवहार चालू आहे मित्रांनो ह्या गाईचा. ही पाडी मित्रांनो सगळ्यात महत्वाचं, भरपूर भरपूर जातीवंत आहे. तिचा जर आपण चेहरा बघितला तर एकदम आकूड. हा नाकपुड्याचा भाग बघा, त्याचबरोबर डोकं, छातीपर्यंतचा भाग आणि पोटाचा डेरा, त्याचबरोबर पाठीमागचा चव बघा. आणि हे बघा पुढला पुढला हात असं जरा असं वर वर जरा असं. हा बघा मित्रांनो, एकदम व्यवस्थित पाडी.
तिचं साऊथ चालू आहे, तिचं साऊथ चालू आहे.
काय सांगताय ह्याचं, काय सांगताय?
तिचं एकतीस चार आहे.
दाताला दाखवाई जरा.
दादा
नाही, आता कुठं व्यवहार आहे कळला पाहिजे, आता व्यवहार कळला पाहिजे कुठं आहे.
वा, चौके दाताला चौसाय मित्रांनो. तीन दात केले तर चौथा पडलाय, आता यायला चालू आहे फक्त.
चौथा पा- पडलाय
तशी दाताला आणखी अर्धे दिवस टायमिंग आहे.
अजून आठ दहा दिवस टायमिंग आहे.
बघा मित्रांनो, कास आणखी करणार आहे. आणि अगदी शांत गाय आहे मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं. लहान मुलांनी जरी धार काढायची म्हणलं तरी कसल्याही प्रकारची अडचण नाही. आणि सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो. हिचं काय सांगताय?
होय, हिचं काय सांगताय? एक चाळीस. दाताल कसा आहे? दाखवा ही. एक मिनिट जरा मामा.
हो का?
वा, ओके. दाताला चौशी. पहिला रो दिवशी पहिला रो.
पहिलं
मित्रांनो, ही पण गाय एकदम व्यवस्थित आहे बघा,
जात गोत क्वालिटी बघा.
एकदम जातीवंत आहे. त्याचबरोबर टायमिंग किती दिला? वरचे दिवस राहिले तर कास बघा मित्रांनो, चारही सडे एकदम व्यवस्थित आहेत. त्याचबरोबर पाठीमागचा चौक बघा,
वस्तू बी आहे ना ना काय बी नाही ती.
डबा नाही, डबा नाही, चौक एकदम मस्त आहे मित्रांनो. सगळ्यात महत्वाचा पिनू जाधव यांचा मोबाईल नंबर आपल्याला सांगा. मोबाईल नंबर सांगा आणखी एकदा.
शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव शहाऐंशी अठ्ठावन्न.
शहात्तर सहासष्ट त्र्याण्णव शहाऐंशी अठ्ठावन्न. पिनू जाधव असं यांचं नाव आहे. सांगोलच्या बाजारामध्ये यांची दावण असते. सांगोलचा बाजार हा प्रत्येक रविवारी भरतो मित्रांनो. गाईची ह्या जर क्वालिटी बघितली तर एकदम व्यवस्थित आहे, कातण एकदम चांगले आणि शंभर टक्के गॅरंटेड माल मित्रांनो.
कसं ते आत घालून दादा मारली तर घेऊ नका.
आता दोन गायींचा व्यवहार झाला यांच्या दावणीला.
बघा ना कुठे हो ना ना बघा ना ना पान दिलं का? लय शांत वस्तू आहे ना ना. काय ना ना काय लय अवघड आहे.
एक चाळीस सांगता नाही.
हो एक चाळीस सांग.
ह्या दोन गायी मित्रांनो गेलेल्या आहेत त्यांच्या दावणीच्या. आणि ह्या गायीला पण गिऱ्हाईक जास्त आहे, कारण का वस्तू तशी मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तसं थांबा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला दाखवणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.